याच्या वाकड्या तिकड्या दिसण्यावर जाऊ नका, कारण आयुर्वेदाने या आल्याला तेवीस आजारांवरचं रामबाण औषध मानलंय.
आम्ही तर आल्याची पेस्ट रोज भाजीत टाकतो, त्यात काय एवढं?
तुम्ही फक्त भाजीची चव वाढवायला हे आलं वापरता, पण एकदा याचे चमत्कारी फायदे ऐकून बघा. डोकेदुखीमध्ये आलं किसून कपाळाला लावा, लावल्या लावल्या डोकेदुखी गायब होईल. आल्यातील जिंजरॉल हा घटक पचनाचा कुठलाही त्रास मुळापासून संपवतो. प्रत्येक जेवणात आल्याचा एक तुकडा बारीक चावून खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल ड्रास्टिकली कमी होतं आणि जर चुकून तुम्ही आल्याचा चहा पिलात तर हे सर्व फायदे तर मिळतीलच, पण वाढलेलं वजन बघता बघता कमी होईल.
आल्याचा चहा? आणि हा कसा बनवायचा?
सोपा आहे. आल्याचा एक छोटा तुकडा किसा, त्यानंतर त्याच्यात आल्याचा रस पिळून टाका. त्यात एक चमचा मध मिसळून सलग पाच दिवस हे दिवसातून दोन वेळा प्या.
माझी आजी सुद्धा लहानपणी डोकेदुखीवर असाच चहा करून द्यायची.
त्यामुळे तर प्राचीन काळापासून आपल्या देशातील प्रत्येक घरात आल्यापासून बनलेली सुंठ प्रत्येक आजारावर हमखास वापरली जायची.
पण सर, याचा हाडांच्या त्रासावर काही फायदा होतो का?
आलं हाडातील सूज आणि वेदना नक्कीच कमी करतं, पण जर हाडांचे त्रास गंभीर स्वरूपात असतील तर एकदा जीवन ऊर्जा चिकित्सेचा अनुभव घ्या. जीवन ऊर्जाने हाडांमध्ये नवीन प्राण ऊर्जा भरली जाईल.
Thanks sir, आज खूप छान माहिती मिळाली.
Thanks मला म्हणू नका, पहिलं thanks आयुर्वेदाला म्हणा आणि दुसरं thanks त्या जीवन ऊर्जाला म्हणा जे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आले आहेत.